पालकमंत्रीपदावर दावा केला नाही पण पक्ष जे आदेश देईल ते काम मी करेन कामगार कामगार मंत्री मंत्री आकाश फुंडकर यांनी मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज प्रथमच जिल्ह्यात आले असता त्यांनी शेगावचे संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबही होते कामगार मंत्रालय फार मोठे असून कामगारांचे प्रश्न सोडवायचे आहेत बेरोजगारांना काम द्यायचे आहे अशी भावना फुंडकर यांनी व्यक्त केली असून पालकमंत्री पदावर आपण दावा केला नसून पार्टी जो आदेश देईल ते काम मी करीत असतो अशी प्रतिक्रिया फुंडकर यांनी दिली आहे यावेळी माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा आमदार डॉक्टर संजय कुटे हे देखील त्यांच्या सोबत उपस्थित होते काय भावना आहेत मंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा श्री गजाननाच्या दर्शनाला आलं आज पहिल्यांदाच मतदारसंघात येतोय आणि इथे येत असताना एवढी मोठी जबाबदारी बेलताना कुठेतरी आपण आपल्या श्रद्धास्थानी नतमस्तक झालो पाहिजे आणि त्यासाठीच आज गजान महाराजांकडनं प्रेरणा शक्ती घेण्यासाठी इथे आलो आहे की येणारे पाच वर्ष माझ्या हातून चांगली सेवा त्या महाराष्ट्रातील जनतेची घडो जिल्ह्यातील जनतेची घडो आणि मतदारसंघातील जनतेची घडो आणि विशेष करून जे कामगार खातं मला मिळालं आहे त्या कामगार खात्याला आता मला न्याय देता आला पाहिजे त्या दृष्टीने आता मी काम करतो वि हे आहेत कामं आहेत कामगारांचे न्याय हक्काचे विषय असतील त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबियांचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने कामं असतील अंतर्गत उद्योगिक विवादाचे विषय असतील किंवा कामगार विभागाच्या माध्यमातून आपल्या भागातील सर्व कामगारांना न्याय मिळणं असेल आणि महाराष्ट्रातील कामगारांना न्याय मिळणं असेल खूप मोठं खातं आहे आणि याचा अभ्यास करून निश्चितपणे चांगलं काम उभं करत आहे बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्री मंत्रीपदावर आपण दावा केला होता मी दावा कशावरच केलेला नाही जे पार्टी आदेश देईल ते काम मी करत असतो